एकोणीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या होण्यानंच काळाच्या पलीकडं जाता येतं. आपल्या जीवनाचा सारखा विकास होतो आहे. म्हणून आपण आज जिथं आहोत त्याच्या मागं काल होतो आणि आज जिथं आहोत त्याच्या पुढं उद्या आपण जाऊ. हे जरी खरं तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केलं तर एखाद्या वेळी उद्या मागं जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल. पुढचा जन्म हा आजच्या जन्मातूनच निर्माण होतो. तेव्हा आपण आज चांगले असलो तर अंते मतिहा सा गतिहा या नियमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल. काळ मुख्यतः तीन प्रकारचा असतो, कालचा, आजचा आणि उद्याचा. जो काळ होऊन गेला तो काही केलं तरी परत येणार नाही, म्हणून त्याची काळजी करू नये. एखाद्याचं कोणी गेलं तर आपण त्याला असं सांगतो की अरे एकदा गोष्ट होऊन गेली, आता काय त्याचं, आता दुःख न करणं हेच बरं. हे जे तुम्ही लोकांना सांगता तसं स्वतः वागण्याचा प्रयत्न करा. मागं होऊन गेल्याची विवेकानं विस्मृती पाडता येते. तसंच पुढं काय होणार हे माहीत नसल्यामुळं त्याची काळजी करू नये. आजचं आपलं कर्तव्य आपण केल्यानंतर जे व्हायचं ते होणारच, म्हणून स्वस्थ बसावं. मागची आठवण करू नये किंवा गेल्याचं दुःख करू नये आणि उद्याची किंवा होणाऱ्या गोष्टीची काळजीही करू नये. सध्या आपल्याला कालाच्या पलीकडे जाता येत नाही आणि कालाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंत मिळणार नाही अशी अवस्था आहे. जगामध्ये घडामोडी सारख्या होत आहेत आणि आपली तळमळ कायम आहे. आपल्याला जी तळमळ लागते ती आपल्या अपुरेपणामुळं, अपूर्णतेमुळं लागते. कुणीही मनुष्य जन्माला आला की भगवंताला आनंद होतो, कारण सत्यस्वरूप प्रत्येकाला कळावं अशी भगवंताची इच्छा आहे आणि हे कार्य फक्त मनुष्य जन्मामध्ये शक्य आहे. यासाठी भगवंत आपल्याला समजण्यासारखं आहे हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. याकरताच आपल्याला भाव, इच्छा, तळमळ, आच मनातून उत्पन्न व्हायला पाहिजे. पुष्कळ चांगला स्वयंपाक केला आणि मीठ घालायचंच राहिलं तर काय उपयोग आहे?
भाव जर दुजा ठेवला तर भजन चांगलं झालं असं कसं म्हणावं? भक्तीचे नऊ मार्ग सांगितलेत. त्यातल्या कोणत्याही एकाचच पूर्ण भान ठेवून परिशीलन केलं तर त्यात बाकीचे आठ येतात. आपल्याला जे कळलं ते आपल्या आचरणात आणावं, हे खरं ऐकणं आहे. जो आपल्या रक्तामासात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात जाणता येतो तोच खरा वेदांत आहे. आणि आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचं स्मरण ठेवणं हेच सर्व वेदांताचं सार आहे. वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.